बऱ्याच जणांनी खैरे साहेबाला आणि मला बदनाम केलं. सगळे सांगू राहिले तुम्ही आमच्या मागे राहा, तुम्ही तुमच्या मागे नाही तर आम्ही कोणाच्या मागे, दुसऱ्याच्या मागे का तिसऱ्याच्या मागे? तर बाळू म्हणतो, त्या दातारताई म्हणतात आम्ही कोणाच्या मागं, तुमच्या आमच्या मागं बघा. मग कोण आहे तुमच्या मागं? तुम्ही तुमचे पळता का? हा, तुम्ही तुमचे पळता? उगाच आम्हाला बदनाम करता. ठीक आहे, मी माझ्या कामात आहे, ते त्यांच्या कामात आहे. मी कधी म्हणलं त्यांना काम करू नका आणि त्यांनी मला म्हणलं कधी काम करू नका. ठीक आहे, एका व्यासपीठावर आलो नसेल, बरेच दिवस झाले, आज आलो एवढंच. अरे पण तुम्हाला कोणी काही बोललं का? बदनाम आम्हाला उगाच उगाच तुम्ही करता. तुम्ही आमच्या मागे राहा. अरे तुम्हीच मग प्रोत्साहन देता, तुम्ही इकडे एक सांगता तिकडे एक सांगता. शिवसैनिक काय कमी आहे का? खैरे साहेबाला एक जाऊन सांगतात आणि मला एक येऊन सांगतात. खैरे साहेब जास्त ऐकतात, मी इकडून घेऊन इकडे सोडून देतो. आता खैरे साहेब 70-75चे झाले म्हणून तो स्वभाव आहे, मी आपलं सोडून देतो, इकडून घेऊन इकडे सोडून देतो, ते ऐकून घेतात. पण सांगणारे तुम्हीच राहता ना. मग पुन्हा म्हणता आम्हाला तुम्ही असं करा, तुम्ही तसं करा. उगाच बदनाम आम्हाला नका करू. ते करतात त्यांना करू द्या, मी करतो मला करू द्या. जेव्हा एकत्र करायचं आपण करू, काळजी करण्याची गरज नाही एवढं तुम्हाला सांगतो. शेवटी संघटनेसाठीच तेही करतात आणि मी करतो, एवढं लक्षात ठेवा. आणि कोणाच्या मागे नाही वगैरे असं म्हणण्याच्या सगळेच आम्ही तुमच्या मागे आणि आपली संघटनाच एक आहे.
ज्या छाकट्या महिला गेल्या त्या गेल्या तिकडे, ते कशा करता गेल्या ते तुम्हाला माहीत असेल. इकडे काही मिळत नाही तिकडे गेले असेल. आता मी गरीब आहे, आता माझ्याकडे सध्या पैसे नाही, 5 वर्ष मी काही 2 तरी मी खर्च केले, मी कुठून आणेल पैसा? म्हणून मी पैसा कुठून आणणार? ते सगळं फक्त पैशासाठी हे गेलेले आहे. आणि म्हणून ते मला दुःख झालं की सर पैशासाठी लोक गेलं आणि आपण काय कमी केलं यांना, यांना काय नाही दिलं यांना. आज ठीक आहे माझ्याकडे काही पैसे नसतील म्हणून ते तिकडे पळायला तुम्ही, पण ते पण नाही. म्हणून माझी त्या ठिकाणी विनंती तुम्हाला अशी आहे की आपण आपल्या पद्धतीने त्या ठिकाणी महानगरपालिकेला लक्ष द्या. मी या ठिकाणी सर्व जे उमेदवार होते त्यांना हे सांगेन, तुम्ही आता काम करत राहा, कामं करा. पश्चिममध्ये राजू तू काम करा, फिर सगळीकडे, मी तुला सपोर्ट करेन. आणि तिथून त्या ठिकाणी आपले कसे नगरसेवक निवडून आणायचे ती प्लॅनिंग करायची आपल्याला. म्हणजे शिमडे शामडे लोक म्हणतात काय केलं खैरे साहेबांनी, येऊन पाच काय केलं ते. अंबादास दानवे यांनी त्या ठिकाणी हा एक प्रश्न राहून गेला त्यांचा. आणि दुसरा प्रश्न राहिला DMIC. अगदी हात जोडून तुम्हाला नम्र विनंती करतो, मी इथे तुम्हाला दंडवत करतो, दंडवत, की माननीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आपल्याला परत एकदा त्या उद्धवजीकडे पाहायचं आपल्याला, ते किती कळकळून त्या ठिकाणी बोलले का परवाशी. म्हणून तुम्हाला मी विनंती करतो की कुठेही जाऊ नका, आपण सर्वजण एकत्र आहोत, जोरदारपणे काम करू. माझं काही चुकलं तर जसं तू राजू बोलला तसं मला बोलू शकतो तू, माझं काही चुकलं असेल तर कोणी पण अण्णा तुम्ही पण मला काही असं बोललं तर काय हरकत नाही, मी रागवत नाही, मी थोडंसं रागवतो राजा, पाठीून हात फिरवतो तुला, समजून घे. म्हणून माझी विनंती अशी तुम्हाला की आपण सर्वांनी मिळून त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी थांबा थांबा, जाऊ नका जरा एक मिनिट थांबा.
हे खैरे साहेब होते, 70 वर्षाचे असताना सुद्धा दगड हातात घेणारे खैरे साहेब होते, होते ना. भाजपचे लोक नंतर आले पाहायला, सकाळी पाणी जळालेलं काय, दगड कुठं पडलेले. रात्री मैदानात कोण होता? हे आपले 100-500 जण घेऊन आम्ही सगळे होतो, खैरे साहेब होते, मी होतो, सगळे होते, बाळू होते, अनेक लोक होते. प्रॅक्टिकल हिंदुत्व आपण जपतो, प्रॅक्टिकल, थेरॉटिकल नाही. राम मंदिर बनाएंगे, 370 कलम, काय होत नाही. आणि म्हणून मला सांगण्याचा मुद्दा हा की आपली मानसिकता सकारात्मक असण्याची आवश्यकता आहे आणि सकारात्मक आपल्या अंगी येण्याची आवश्यकता आहे. हा चालला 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 चालला, तो चालला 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 चालला, उगाच त्याला वेड करतो आपण. केला आता 2-4 जणांना वेड आपण, आता ते चालले की नाही चालले आपल्याला काय माहित, पण आपण एवढं त्यांना हॅमर करतो की त्यांना खरंच वाटतं की आता आपण चालले जाऊ, झाले एवढे जण विचारलं ना आता चालले जाऊ. कळालं ना, तर गुपचूप असावं, योग्य यंत्रणेला सांगावं, संपला विषय. त्याला 50 जण त्यांना भंडावून सोडतात, अरे तू चालला का, अरे तू चालला का, अरे तू चालला का, अरे तू चालला का. ज्याला हिंदुत्व सोडलं, कोणतं हिंदुत्व सोडलं जरा तुम्ही विचारा, आणि यांनी कोणतं धरलं हे विचारा. मुसलमानाला शिव्या देणं म्हणजे हिंदुत्व आहे? मुसलमान जर आमच्या कामामुळे उद्धवजीच्या नेतृत्वामुळे आमच्यासोबत 4 येत असेल तर काय आम्ही हिंदुत्व सोडलं? हे हिंदुत्व इथं काय मुस्लिम बरेच बसलेले आहे, यांना हे मान्य आहे का नाही विचारावं, मान्य यांना हिंदुत्व. आणि म्हणून आपण या अपप्रचाराला बळी पडतो. संघाचे लोक घरोघरी गेले, गावोगावी गेले. आपण काय करत होतो? इलेक्शनला गेले ते, आता येतात का बघा. मग तो ते आले होते, आपण आपल्यापेक्षा त्यांचा जास्त प्रचार करतो. ते आले, मंदिरावर बसले, त्यांनी याला बोलवलं. अरे तू शिवसेनेचा सांग ना, त्यांचा प्रचार करतो की आपला प्रचार करतो, याच्यातच आपण नाही करतो. मला वाटतं हा कानाचा प्रचार ना, कान गोष्टीचा प्रचार, कुजबूज प्रचार, ही त्यांची पद्धत आहे, लक्षात ठेवा, त्यांची प्रचाराची पद्धत आहे ती. एवढंसं करतील आणि करतील एवढं मोठं, एक हात लाकूड आणि 10 हात दिलपी, आपल्याला ग्रामीण भागात म्हण आहे त्याची. आणि म्हणून आपण हिंदुत्व सोडलं हा अपप्रचार होत असताना आपण तेवढ्याच याला उत्तर देण्याची आवश्यकता आहे.
एकीकडे गोपालनाची भारतीय जनता पार्टी भूमिका असताना भाजपचेच मंत्री सांगतात की मला गोमांस खाल्ल्याशिवाय मला करमत नाही. किरण रिजिजू म्हणतो, तो गोव्याचा मुख्यमंत्री म्हणतो, यांचं हिंदुत्व आहे. इकडे उद्धव साहेबांनी अजमेरला चादर नेली तर त्याला टीका करणार, नंतर फडणवीसांनी मोदींनी चादर पाठवली, ते कोणतं हिंदुत्व आहे मग? तीन निवडणुका पराभव करत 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 चौथ्याला जिंकला तो. सगळ्या वेळेस तो सेकंडवर राहिला. राहिला का नाही? राहिला ना, निवडून आला. त्याला ऑफर नव्हती का? दोन दोन स्कॉर्पिओ भरून गाड्या आल्या होत्या नोटाच्या बंडल घेऊन, दोन स्कॉर्पिओ भरून नोटा घेतल्या का त्यांनी? आणि मला असं वाटतं हे आदर्श सुद्धा आपण समोर ठेवण्याची आवश्यकता. आपण त्यांनी 10,000चे पाकिट दिले आणि 20,000चे पाकिट दिले हेच बोलतो आपण. आता आता पुन्हा आपल्याला फोन, पाणी आलं नाही आपल्याला फोन, लाईट आले नाही आपल्याला फोन, रस्त्यावर खड्डे आपल्याला फोन येतात का नाही येतात? येतात. आणि म्हणून हे सुद्धा लक्षात ठेवा, हे आपण केलेलं या शहराची लाईट लावली ना LED, केंद्राची योजना खैरे साहेबांनी आणलेली आहे. निवडणुका येतील जातील. एखाद्याच उद्या उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितलं की आपल्याला निवडणुका लढायच्या नाही, तर आपण शिवसेनेचं काम करणार आहे का नाही करणार आहे? हो का नाही? मग त्याला काय निवडणुकीचे यश अपयशाला घाबरायचं आहे? एखाद्या संघटना निर्णय घेऊ शकते की चला आपल्याला निवडणुका नाही लढायच्या. आपण शिवसेनेचं काम एक हिंदुत्वाच्या विचारानं सुरू केले ना, आपण त्याच विचाराचे सगळे पाईक आहोत आणि त्याच विचारानं पुढे जायचं आपल्याला. मुंबईनंतर शिवसेनेचं नाव घेतलं जातं ते संभाजीनगरात लक्षात ठेवा आणि या मराठवाड्यात लक्षात ठेवा. म्हणून हा एका पराभवानं आपण फार नाराज नव्हता. येणाऱ्या काळात हा पराभव खऱ्या अर्थाने येणाऱ्या विजयाची नांदी असं समजून आपल्याला काम करावं लागणार आहे. येणाऱ्या विजयाची नांदी, मला असं वाटतं हा पराभव आपण समजायला काही हरकत नाही. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करेल, विनंती करेल, भरपूर मी बोललेलो आहे. एक माझ्याकडे हे की चलो चांद का किरदार अपना ले, चलो चांद का किरदार अपना ले, दाग अपने पास रखे और रोशनी फैला दे. आपले जे दोष असेल आपल्याजवळ ठेवू आपण आणि येणाऱ्या काळामध्ये संघटनेचं काम मला असं वाटतं मजबूतीनं उभं आपल्याला करावं लागेल.
आता अभ्यासपूर्ण यांनी ह्या लोकांनी जे गेले त्यांनी विचार केला पाहिजे की तुमचं काही दिवसानंतर काय होणार आहे. आम्ही तर तुम्हाला घेणार नाहीच, तुम्हाला स्पष्ट सांगतो, आम्ही घेणार नाही, कोणालाच घेणार नाही. टाळ्या वाजवा ना यार, घ्यायचं का त्यांना परत? मला काल एकाने सांगितलं, एकाने मला सांगितलं की ए ऐक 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 तू म्हणे साहेब याला घेऊन टाका. तो बाळूच्या विरोधात उभं राहिल्यानंतर माझ्यासमोर फॉर्म भरतो, मी त्याला घेणार. हे पक्षाचे इथिक्स असतात. मी पक्षाचा माणूस आहे, पक्ष वाढवण्याचं काम करतो, शिवसेना नेता म्हणून मी काम करतो, मी असं कधी नाही करणार. आणि म्हणून हे असं अशा लोकांना त्या ठिकाणी काय, म्हणून मी थोडंसं आमच्या यांना पण थोडंसं बोललो, म्हणलं कशाला तुम्ही त्या सत्तारच्या ह्याच्यात गेले, सत्तारच्या कार्यक्रमात तो मित्र बनला तर काय झालं, मित्र म्हणून ते घरी जाऊन नाही करत, कार्यक्रमाला कशाला जायचं. आपले काही इथिक्स असतात पक्षाचे, ते पक्ष इथिक्स म्हणजे लोक काय म्हणतात, ते हे गेले ते गेले, मग आम्ही काय गेलो काय वाईट. आता कधी कोण कोण तिथे जातं, इकडे जातं, तिकडे जातं, आपल्या इथले मला माहीत आहे. आणि म्हणून मी ते मग कधी कधी बोलून घेतो, मग म्हणून खैरे साहेब रागवतात, खैरे साहेब रागवतात म्हणजे कशाला रागवतो, मी मोठा आहे ना. तुम्ही काही लोक, मी तुम्हाला सांगतो की हात जोडून विनंती करतो, तुम्ही गटबाजीत जाऊ नका, समर्थक बनू नका, कोणी काही करू नका कोणाचे, फक्त बाळासाहेबांचे उद्धव साहेबांचे समर्थक बना, तरच ती शिवसेना टिकेल, नाही तर नाही टिकणार. तुम्ही याला काहीतरी उचकवणार, त्याला काहीतरी उचकवणार, याला काहीतरी सांगणार, तसं काय आमच्या मनात नसतंच. परंतु या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं की आता मात्र या ठिकाणी मी तर त्या गणेशला सांगितलं होतं भाऊसिंगपुराच्या मीटिंगमध्ये, तो म्हणे साहेब तुम्ही एकत्र येत नाही, तुम्ही असं, अरे मला सांगितलं तर मी येईन ना, मला कधी येऊन बोला, मी कधी पण येतो, कधी पण तयार होतो. हा शिवसैनिकांची गरज, शिवसैनिकांच्या मदतीची गरज आहे नागरिकांना. आता अंबादासनी सांगितलं बरोबर, अनेक वेळेस आता राजाबाजारमध्ये आम्ही किती दगड मारले, दगड, मी दगड मारले, हातात घेतला दगड मारले, आम्ही काय दिलो का? बाळासाहेब म्हणजे कडवट शिवसैनिक आम्ही, पळत पळत त्यांना हाकलून दिलं, पळत अशांच्या मागे पळालो आणि हाकलून दिलं. 9 वाजेपर्यंत दंगल चालली. हे बरोबर आहे, हे लोक हळूच आले. रात्री मी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना फोन केला, म्हणलं हे काय चाललं, घरं जाळायला लागले MIMमुळे. मी तुम्हाला हे सांगतो की MIM हा इतका दुष्ट प्राणी आहे की त्यांनी सगळं पूर्ण उद्ध्वस्त करायला ठरवलं होतं. आता परवा आग लागली, आता आपण एकटाच लढतोय ना, आता नागरिक खुश होतील, कारण उगाच तुम्ही काँग्रेस बरोबर गेले, काँग्रेस बरोबर, आता हे भाजपवाले काँग्रेस बरोबर गेले नाही का? किती वेळेस तरी गेले. हे भाजपवाले काय मुस्लिमांबरोबर गेले, ते महबूबा मुफ्ती तिच्याबरोबर गेले नाही का? तिथे पण ते गेले ना, मग त्यावेळेस कसं होतंय? आम्हाला तुम्ही बोलता आणि आता चादर चढवणे काय, हे काय, ते काय, ते काय, हे नाटकं कशाला करता? मग आम्हाला कशाला म्हणता तुम्ही हिंदुत्व सोडलं? आम्ही हिंदुत्व सोडलं नाही, सोडणार नाही, कधीच नाही. शिवसेना पक्ष म्हणून माननीय उद्धवजींनी मला 25 हे दाखवलं क्लिप, त्या क्लिप मी म्हटलं साहेब मला नाही नाही आता नाही, आपण महापालिका निवडणुकीच्या वेळेस दाखवतो, एक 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 दाखवू, यांचं हिंदुत्व कसं आणि आमचं हिंदुत्व कसं. मग हे सगळं असताना सुद्धा त्या ठिकाणी आपलं टीका टिप्पणी करायची नाही. त्यांनी काँग्रेसबरोबर गेले, काँग्रेसबरोबर तुम्ही गेले नाही का? विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसने कुठं काम केलं? आणि मग हे असं असताना त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की काही म्हणजे न काम करणारे लोक निवडून आले. आणि तुमचा त्या ठिकाणचा गंगापूरचा आमदार पैसे देतो आणि येतो, पैसे देतो आणि येतो, एकदाही काम करत नाही. आग लागली तर येईल का तो? वीज गेली की येईल का तो? पोलीस स्टेशनमध्ये गेले येईल का तो? तरी लोक कसे मूर्ख सारखं वागतात. दिले मतदान त्यांना, काय गरज पडली? अरे पैशाने तुम्ही त्या ठिकाणी जनाधार त्या ठिकाणी तुम्ही विकत घेता आणि नंतर मग लोकांची सेवा करत नाही. हे लोकप्रतिनिधीचा कायदा नाही आहे.